नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे माझ्या चॅनलवरती आणि एक छोट्याशा व्हिडिओमध्ये. तर माझ्याकडून तुम्हाला सर्वांना गुढीपाडव्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. नवीन वर्ष तुमचं सुखाचं आणि समृद्धीचं जावो हीच माझी ईश्वरचरणी प्रार्थना राहील. आणि हो, आज शुभांगीचा वाढदिवस आहे, तर मला वाढदिवस थोडा वेगळ्या पद्धतीनं साजरा करायचा होता, पण राहून गेलं. माझ्या मनामध्ये होतं ते काय होणार नाही, कारण की त्याला चार पाच हजार रुपये खर्च येतो आहे. त्याच्यामुळं म्हणलं मग सध्या परिस्थिती नाही आहे आपली खर्च करण्यासारखी, म्हणून म्हणलं राहून दे, आपण साध्या पद्धतीनेच काहीतरी वेगळं करण्याचा प्रयत्न करू या व्हिडिओमध्ये. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. अरे त्याला थंड होऊ दे ना सागर. हे बघा टरबूज आणले, दुकान लावले, दुकान दुकानावर दादूला बसवले आणि मी घरी आलोय. अरे था आता तो कापू, थांब थांब थांब, तसं नको कापू, आपण ते कापू नंतर, थांब. आणि काल आम्ही रात्री संभाजीनगरला गेलतो, त्याच्यामुळे रात्री आम्हाला यायला उशीर झाला खूप, बारा साडेबारा एक वाजला होता. गिऱ्हाईक मस्त चाललं तिथे. सॉक्स नेलते आम्ही, हे बघा लोफर सॉक्स नेलते आणि दुसरे पण होते लॉंगवाले, ते पण चालले. लोफर एवढे उरले तर आज कट्ट्यान चोवीस पंचवीस डझन माल आहे हा. आणि दुकानावर ते गाड्यावरती आहे काही, ते पण घेऊन जायचं आज. आज पण आम्हाला जायचं आहे तीन हो तीन चार वाजता जाईन आम्ही आज. आणि आज उशीर होऊन जाणार रात्री यायला. बघा शुभांगीचं सगळं आवरलंय.
थोडं पाणी करायला पाहिजे होतं तरी.
बटाटे आणले ते वीस किलो बटाटे चिप्स बनवणार आहे, याचा पण व्हिडिओ टाकणार आहे आम्ही चॅनलवरती आमच्या, नक्की बघा. काय ग, काय म्हणाली, स्वयंपाक काय केला आज आपण? हां
आज लाईट गेलेली आहे, काही दिसणार नाही लवकर. आज फुलगोबी आणि वांगा मिक्स व्हेज भाजी बनवली, व्हेज.
सांग ना काय. हां हां मिक्स व्हेज म्हण ना, आणि पोळ्या.
हा मिक्स व्हेज.
पाडव्याचं काहीतरी नवीन बनवायचं असेल ना का?
संध्याकाळी बनवू.
बरं बरं ठीक आहे चालेल. आणि इकडं हिचा वाढदिवस असल्यामुळं आज आहे ना, शुभांगीचा वाढदिवस असल्यामुळं आज काहीतरी नवीन करतोय आम्ही. तर हिला म्हणलं मी बघू आता, ते तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये कळणच. नवीन असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आमचे छोटे छोटे व्हिडिओ आम्ही टाकतो आमच्या चॅनलवरती, बघत जा. हे याचे चिप्स बनवून टाक लवकर, कधी बनवणार आहेस तू?
तेच ना, लाईट टाकली तर पाणी घेता येते म्हणलं भिजू घालायला.
हा का, लाईट बरेच बराच वेळ झाला लाईट गेलेली.
मग पाणी लागते ना त्याला भिजू घालाय.
बरं जाऊ दे सर, लाईट आल्यावर बघू मग. ठीक आहे, आता मी जातो. दुकान लावलंय, दुकानावर दादू दुकान लावलेलं आहे सकाळीच मी.
ते थोडी नरम पडायली बटाटे एकदम.
दा- दुकानावर दादू थांबलाय. दादू आता बराच वेळ झाला, कारण का हे बघा बारा वाजले, पावणे बारा वाजलेत.
कडक बटाटा आहे.
आता जातो मी, दुकान बंद करून येतो, गाडी हातगाडी बंद करून येतो आणि पुन्हा मग थोडा एक दीड घंटा आराम करतो आणि पुन्हा रात्र रात्री पण आम्हाला बराच वेळ होणार आहे आज, त्याच्यामुळं म्हणलं मग.
बघा हे कडक बटाटे काहीच होत नाही याला.
हां बट बटाटे लय चांगले आहेत, वीस रुपये किलो आणलेत बटाटे, खूप छान आहेत.
कडक बटाटे. हम्म.
मोठाला बटाटा आहे.
हे बघा. असे पाहिजेत हो.
चिप्सला ना बनवा आणि व्यवस्थित रेसिपी टाकायचा.
हम्म. पण हे थोडेसे बटाटे कडक आहेत आणि किती तणाव करायला बघा.
किती घ्यायचे? हा.